नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio MPSC गुरुमध्ये मी प्राध्यापिका शीतल आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आजच्या विशेष सत्रामध्ये आपण एका विशेष व्यक्तींच्या काव्यावरती चर्चा करणार आहोत, अर्थात बहिणाबाईंच्या काव्यरचनेवरती चर्चा करणार आहोत. 20व्या शतकाच्या आरंभीची मराठी कविता अभ्यासताना आपल्याला बहिणाबाई चौधरी या कवयित्रीला विसरून चालणार नाही. आधुनिक मराठी कवितेच्या प्रांतातील बहुतेक सर्वच कवी विद्वान व्यासंगी होते, पण बहिणाबाई चौधरी या अशिक्षित होत्या, तरीही त्यांनी रचलेले काव्य वाचल्यावर एखादा जाणता, शिकलेला आणि चार ठिकाणी फिरून अनुभव घेतलेला कवी असावा असं वाटतं. बहिणाबाईंचा जन्म जळगावपासून 2 किलोमीटर अंतरावरील असोदे गावाचा. असोदे गावातील प्रतिष्ठित महाजन घराण्यात त्या जन्माला आल्या होत्या. वयाच्या 13व्या वर्षीच बहिणाबाई चौधरींचा जळगावातील नथुजी चौधरी यांच्याशी विवाह झाला. सासरी एकत्र कुटुंबात बहिणाबाईंना सर्वांचा स्नेह लाभला, पण अगदी तारुणपणीच त्यांना वैधव्य आले. सुरुवातीचे एकत्र कुटुंब विभक्त झाल्यावर आणि नवऱ्याच्या मृत्यूनंतर बहिणाबाईंना अतिशय हालाकीच्या परिस्थितीचा सामना करावा लागला. पण त्याही परिस्थितीत त्यांनी आपली एक कन्या काशी आणि 2 पुत्र ओंकार आणि सोपान यांच्यावर चांगले संस्कार घडविले. मित्रांनो, बहिणाबाईंच्या कवितांमधून आपल्याला निसर्ग भेटतो, नात्या नात्यातील परस्पर संबंध जाणवतो, स्त्रीविषयक दृष्टिकोनही जाणवतोच, तसेच उपदेशाचे देशी बोलही जाणवतात. सहज सुंदर विनोदाची खोली जाणवते. त्यांच्या कवितातून गंध वाक्यप्रयोग, बोलीभाषेची नाना सुंदर वळणे, बोलीभाषेतील शब्दांचा अचूक वापर आणि सरलता यांचा मिलाफ जाणवतो. त्यांनी लिहिलेल्या कवितांमधून आपण थेट त्या कवितेतील अनुभूतीशी जाऊन भिडतो. वेडीवाकडी वळणं न घेता येणारी सहज सुंदर अशी बहिणाबाईंची कविता आपल्याला शब्दातून जाणवते. बहिणाबाईंच्या कवितेतून निसर्ग आपल्याला अनेक रूपांनी भेटतो. वारा, पाऊस, शेतीशी निगडीत निसर्गाची कितीतरी रूपं बहिणाबाईंच्या कवितेतून आपल्याला भेटतात. बहिणाबाईंचे आयुष्य शेती आणि घर अशा 2 टप्प्यातले असल्यामुळे निसर्गविषयक काव्य करताना त्यातून आपोआपच आपल्याला शेतीशी संबंधित बऱ्याच घटनांचे चित्रण जाणवते.
पेरणीच्या वेळी पाऊस यावा ही शेतकऱ्यांची इच्छा असते. पाऊस येण्याचीही वेळ झालेली असते. अशा वेळी बहिणाबाई सहज म्हणून जातात, पेरणी पेरणी भिज भिज धरती माते, बिय बियाण्याचे पेरून ठेवले ग पोते. पेरणी चांगली झाली, भरभरून शेती झाली, चांगली पिकं आली, ते बघून बहिणाबाईंना काव्य स्फुरले. बिय टरारे भुईत, बिय टरारे भुईत, सर्वे कोंबा आले भये, घयरल शेत जसं अंगावरती शहारे, घयरल शेत जसं अंगावरती शहारे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या जीवनाचा यथार्थ चित्रण आपल्याला बहिणाबाईंच्या कवितेतून पाहायला मिळते. त्यांच्या दुःखाचे, सुखाचे, कष्टाचे चित्र आपल्या डोळ्यासमोर बहिणाबाईंचे काव्य वाचताना जिवंत होते. तसेच काव्यातील स्त्रीजीवन ते सांगत असताना स्त्री मग ती कुठचीही असो, तिला माहेरची ओढ सदैव लागलेली असते. हीच माहेरची ओढ आपल्याला बहिणाबाईंच्या अनेक कवितेंमधून जाणवते. लागे पायाला चटके, रस्ता तापीसणी लाल, माझ्या माहेराची वाट माले वाटते मखमल, माझ्या माहेराची वाट माले वाटते मखमल. पण माहेराचे कौतुक म्हणजे सासरचा दुस्वास नव्हे, तर बहिणाबाईंच्या कवितांमधून माहेरचे वर्णन जितके आणि जसे तितक्याच वेळा आणि त्याच सहजतेने त्या सासरच्या माणसांचे वर्णन करतात. खटल्याची घरामंदी देखा माझी संगी सासू, सदा पोटामंदी माया तसे डोयामंदी असू, सदा पोटामंदी माया तसे डोयामंदी असू. सासर माहेर या दोन विषयांपुरतेच त्यांनी आपल्याला बांधून घेतलेले नाही, तर त्याहीपेक्षा कितीतरी अधिक विषय आपल्याला बहिणाबाईंच्या कवितेतून जाणवतात. जसे आत्मविषयक काव्य त्यांचं बघायला मिळतं. अगदी तरुणपणी वैधव्य आल्यावरही खचून न जाता धीराने या परिस्थितीला बहिणाबाई सामोरे गेल्या. माझी कीव करू नका असं त्या आजूबाजूंच्या बायकांना सांगत, नका नका बाया बाया नका करू माझी कीव, झालं माझं समाधान आता माझा मले जीव, झालं माझं समाधान आता माझा मले जीव. तसेच त्यांची विज्ञानवादी दृष्टिकोनही तितकाच होता. एकही अक्षर लिहिता न येणाऱ्या बहिणाबाईंचा विज्ञानवादी दृष्टिकोन चांगल्या चांगल्या शिकलेल्या PhD झालेल्या लोकांनाही लाजवेल असा होता. बापा नको मारू थापा, असो खऱ्या असो खोट्या, बापा नको मारू थापा, असो खऱ्या असो खोट्या, नाही नशीब नशीब तय हाताच्या रेगोट्या. अरे नशीब नशीब लागे चक्कर पायाले, नशिबाचे नऊ गिऱ्हे ते बी फिरत राहिले. राहो दोन लाल सुखी हेच देवाले मागण, त्यात आले रे नशीब काय सांगे पंचांगण. नको नको रे ज्योतिषा नको हात माझा पाहू, नको नको रे ज्योतिषा नको हात माझा पाहू, माझं देव माले कये माझ्या दारी नको येऊ, माझं देव मलेच कये नको माझ्या दारी येऊ. बहिणाबाईंच्या या ओवीतून ज्योतिषांची पाखंडी वृत्ती दाखवत ते माणसांसमोर एक नवा विज्ञानवाद मांडण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांच्या कवितांमधून आपल्याला विज्ञानवाद तर दिसतोच, तसंच काव्यामधील त्यांचा अध्यात्मही दिसून येतो. त्यांनी काही कवितेत वापरलेला उपमा अगदी चपखल आहे. घरोट्याला म्हणजे जात्याला बहिणाबाई भरड्या आभाळाची उपमा देतात. त्यातून माणसाला जगवणारं पीठ येतं म्हणून त्या म्हणतात, ज्याच्यातून येतं पीठ त्याले जातं म्हणू नये, ज्याच्यातून पीठ येतं त्याले जात म्हणू नये. स्वार्थ सोडून माणसाने कधीतरी त्यागाचा मार्गही अवलंबला पाहिजे असा उपदेशही बहिणाबाई जाता जाता करतात. नको लागू जीवा सदा मतलबासाठी, नको लागू जीवा सदा मतलबासाठी, ही रीताची देणं घेणं नाही पोटासाठी, नाही पोटासाठी. मित्रांनो, या पद्धतीनं बहिणाबाई त्यांचा विचार, त्यांचा विज्ञानवाद कवितेच्या माध्यमातून समाजासमोर मांडताना दिसतात. त्यांची मन या कवितेत माणसाचं मन कसं आहे हे शब्दात पकडण्याचा त्या प्रयत्न करतात. मन वढाय वढाय, मन वढाय वढाय, उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मित्रांनो, बहिणाबाईंच्या काही कविता ह्या गेय स्वरूपाच्या आहेत आणि त्याला कालांतराने संगीतबद्धही करण्यात आलेलं आहे. तर बहिणाबाईंची मन ही कविता मला गेय स्वरूपाची आपल्यासमोर सादर करावीशी वाटते. कवितेचे बोल काहीसे असे. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर, फिरी येत पिकावर. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन किती चपळ आणि ओढाळ असतं याचं यापेक्षा अचूक वर्णन अजून तरी कुणाला उमगलेलं नाही. यांचं मनाचं वर्णन त्या कधी खसखशीत एवढं बारीक तर कधी आभाळा एवढं विशाल असंही करून जातात. मित्रांनो, त्यांचा बोधप्रद काव्य आहे. सुगरणीच्या खोप्याचं उदाहरण देऊन बहिणाबाई माणसांना सुंदर संदेश देऊन जातात. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला.
मित्रांनो, सुगरणीचा जीव एवढासा असूनही ती आपल्या पिलांसाठी किती सुंदर घरटं बनवते. माणूस हा सुगरणीपेक्षा कितीतरी शक्तिशाली, मग माणसा तू तर अधिक काही करून दाखवू शकतोस, असा सवाल त्या माणसाला विचारतात. अगदी साध्या शब्दातून फार मोठा अर्थ त्या समजावून देतात. त्यांच्या कवितेचे बोल, अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला, पिलं निजले खोप्यात जसा झुलता बंगला, पिलं निजले खोप्यात जसा झुलता बंगला, खोपा इनला इनला जसं गिलक्याचा कोसा, खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखरांची कारागिरी जरा देख माणसा, तिची उलुशीचं चोच, तिची उलुशीचं चोच, तिचे तेच दात तेच होट, तुले दिले रे देवानं दोन हात दहा बोट. अशा पद्धतीनं तुलनात्मक रचना त्यांची ही कवितेमधून ते सांगतात. तसेच बहिणाबाईंच्या विनोदी रचनाही भरपूर आहेत. बहिणाबाईंनी काही काव्यातून विनोदी रचना केलेली आहे. या विनोदी रचनांमधून त्यांनी काही व्यक्तिचित्रे रेखाटली आहेत. जसं मुनीर नावाचा शिपाई, छोटू भैयाचे पोटाचे वर्णन करणारी कविता, काळ्या पोरीला उद्देशून केलेली कविता, अशा काही कविता विनोदी बाजाच्या आहेत. सामाजिक आणि उपदेशात्मक काव्यही बहिणाबाईंचं आपल्याला बघायला म्हटलं. काही सामाजिक समस्या बहिणाबाईंनी काव्यातून मांडल्या आहेत. जसं देख महारवाड्यात कशी माणसाची दैना, पोटामधी उठे आग चुल्हा पेटता पेटेना. तसेच ऐका संसार संसार दोन जीवाचा विचार, देतो दुःखाला होकार अन सुखाला नकार. या चार ओळी त्या संसाराचे सारे गुपित सांगून जातात. त्याची कशाले काय म्हणू नये ही रचना मराठी माणसाच्या मनाला भुरळ पाडणारी आहे. शेतकरी जीवनातल्या अनुभूतींचा ह्यातून प्रत्यय येतोच, त्यांच्या सूक्ष्म निरीक्षणाचाही यातून आपल्याला प्रत्यय येतो. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. ऐका संसार संसार दोन जीवाचा विचार, देतो दुःखाला होकार अन सुखाले नकार. अरे संसार संसार दोन जीवाचा विचार, आधी हाताले चटके तेव्हा मिळते भाकर, तेव्हा मिळते भाकर.
मित्रांनो, बहिणाबाईंच्या या स्फुट ओव्यांमधून माणसाला जीवनाचे दर्शन घडते. तर मित्रांनो, त्यांची कशाले काय म्हणू नये या कवितेच्या दोन ओळी आपल्यासमोर ठेवते. बिया कपाशी न उले त्याला बोंड म्हणू नये, बिया कपाशी न उले त्याला बोंड म्हणू नये, हरी नामाईना बोले त्याले तोंड म्हणू नये, नाही वाऱ्यानं हाललं त्याले पान म्हणू नये, नाही वाऱ्यानं हाललं त्याले पान म्हणू नये. मित्रांनो, त्यांच्या सूक्ष्म निरीक्षण शक्तीचा यातून आपल्याला प्रत्यय येतो. एक दिवस शेतात काम करणाऱ्या शेतकरी बायकांशी बहिणाबाईंना विचारणा केली, तुम्ही तर आमच्यासारखं शेतात काम करतात, मग तुम्हाला एवढं कसं सुचतं बरं? यावर बहिणाबाई उत्तरतात, माझी माय सरस्वती माले शिकवते बोली, लेका बहिणी बाईच्या मणी गुपित पेरली, माझ्यासाठी पांडुरंगा तुझं गीत भागवंत, माझ्यासाठी पांडुरंग तुझा गीत भागवंत, पावसात समावत माटीमधी उगवत, पावसात समावत माटीमधी उगवत. बहिणाबाईंच्या काव्याच्या निमित्ताने जळगाव धुळे जिल्ह्यातील Ahirani बोली प्रकाशात येते. अहिराणीच्या बोलीभाषेचे स्वरूप या काव्यातून समजते. मराठी साहित्य जगतात ज्या मोजक्या स्त्री साहित्यिकांनी दर्जेदार साहित्य निर्मिती केली आहे त्यापैकी एक असणाऱ्या बहिणाबाईचौधरी पण अशिक्षित असूनही जे साहित्य त्यांनी निर्माण केले त्याला खरोखरच तोड नाही. आणि हे जाणून घेण्याकरिता तरी एकदा का होईना बहिणाबाईंच्या काव्याचा आस्वाद आपण नक्कीच घेतला पाहिजे. मित्रांनो, पुनश्च एकदा बहिणाबाईंच्या स्मृतीस त्रिवार वंदन आणि सर्व रसिक श्रोत्यांना पुनश्च एकदा विनम्र अभिवादन. आजच्या सत्रात मी आपल्या सर्वांची रजा घेते. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत ऐकत रहा Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आमचा संपर्क क्रमांक आहे 8698869880, अर्थात 8698869880.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.